नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. तर बघा, लातूर महानगरपालिकेअंतर्गत जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर बघा, लातूर महानगरपालिकेअंतर्गत कोणकोणती पदं भरली जाणार आहेत त्याबद्दल सविस्तर माहिती या जाहिरातमध्ये आपण पाहणार आहोत. तर बघा, बाकी ज्या जी आहे माहिती तुम्हाला सर्व माहिती वाचून घ्यायची आहे अर्ज करण्या अगोदर. तर बघा, पूर्ण पी डी एफ डाउनलोड करून घ्या, आपल्या टेलिग्राम चॅनलला उपलब्ध करून दिलेली आहे. तर बघा, टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन पूर्ण पी डी एफ तुम्ही डाउनलोड करून घ्यायची आहे आणि सर्व जी माहिती आहे, कसे अर्ज करायचे आहे, तर कोणकोणती कागदपत्र सादर करायचे आहेत किंवा यासाठी बघा परीक्षा शुल्क पण इथं दिलेले आहे एक हजार खुल्या प्रवर्गासाठी आणि मागास प्रवर्गासाठी नऊशे रुपये इतकी फीस असणार आहे. तर फक्त ऑनलाईन पद्धतीने शुल्क अदा करण्यात यावे. माजी सैनिकांसाठी परीक्षा शुल्क माफ राहील. तर इतरही माहिती यामध्ये दिलेली आहे, सर्वसाधारण सूचना पण आहेत, त्या पण तुम्हाला पाहून घ्यायच्या आहेत. त्यानंतर बघा, तुमच्या पदानुसार कोणकोणती पदं आहेत ते पण तुम्हाला आपण पाहणार आहोत, पदाची नावं पण पाहणार आहोत. त्याचबरोबर बघा, तुमच्या कास्टनुसार किती जागा आहेत कोणत्या पदासाठी ते पाहण्यासाठी पी डी एफ नक्की डाउनलोड करून घ्या घ्या. त्यानंतर बघा, आपण महत्त्वाचं जे वेळापत्रक आहे तुमचं ऑनलाईन अर्ज भरण्यासाठीचं, कधीपासून अर्ज करता येतील. तर बघा, अर्ज नोंदणी सुरू होण्याचा दिनांक दिला आहे बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस शुक्रवार दुपारी चार वाजेपासून सुरू होणार आहे. म्हणजेच आजपासून हे अर्ज तुम्हाला करता करता येणार आहे. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक असेल चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रविवार रात्री अकरा एकोणसाठ म्हणजे बारा वाजेपर्यंत तुम तुम्हाला अर्ज करता येतील चौदा तारखेपर्यंत. आजपासून म्हणजे बावीस डिसेंबर ते चौदा जानेवारीपर्यंत अर्ज करायचे आहेत. शुल्क भरण्याचा अंतिम मुदत चौदा जानेवारीचा आहे. त्यानंतर बघा, तुमचं प्रवेशपत्र पत्र तर बघा, परीक्षेसाठीच ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचा दिनांक परीक्षेच्या सात दिवस आधी तुमचं परीक्षेचं जे तुमचं प्रवेशपत्र असतील ते तुमच्या आय डीवरती उपलब्ध केलं जाईल. त्यानंतर बघा, परीक्षेचा दिनांक पण आपल्याला इथं दिलेला आहे संभाव्य. तर बघा, जानेवारी फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये संभाव्य तारीख आपल्याला त्यांनी दिलेला आहे, महिना दिलेला आहे. तर या महिन्यामध्ये तुमचं परीक्षा जी आहे या पदांची होऊ शकते. तर बघा, आता महत्त्वाचं म्हणजे कोणकोणती पदं आहेत यासाठी बघा वेतन श्रेणी पण दिलेली आहे, पात्रता पण दिलेली आहे. सर्व वेतन श्रेणीचा तक्ता तुम्ही इथं पाहू शकता, पी डी एफ डाउनलोड करून किंवा इथं तुम्ही स्क्रीनशॉट पण घेऊन पाहू शकता. तर बघा, पदं कोणकोणती आहेत. त्यानंतर बघा, इथं आपल्याला सर्व संवर्ग दिला आहे, पदाचे नाव दिले, त्यानंतर अर्हता आणि नेमणुकीची पद्धत दिली आहे. तर कोणत्या पदासाठी काय अर्हता आहे ती इकडे दिलेली आहे. सर्वच्या सर्व पदं जे आहेत ते सतरा संवर्गातील सतरा पदं आहेत, ते सर्व पदं त्याबद्दलची सविस्तर माहिती, विषय, त्यानंतर तुमचं परीक्षेचं स्वरूप आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पात्रता पाहण्यासाठी बघा, पात्रतेसंबंधी आपण दुसरा व्हिडिओ बनवणार आहोत. तर पात्रता नंतर तुम्हाला पाहून घ्यायची आहे किंवा ही पी डी एफ टेलिग्रामला दिलेली आहे, तिथं जाऊन पी डी एफ डाउनलोड करायची आहे आणि पात्रता तुम्हाला पाहून घ्यायची आहे. तुम्हाला ज्या पदासाठी अर्ज करायचा असेल तर इथं आपण फक्त पदाचं नाव पाहणार आहोत, विषय पाहणार आहोत, प्रश्नाची काठिण्य पातळी, त्यानंतर बघा माध्यम मराठी व इंग्रजी अशा तुम्हाला माध्यमातून प्रश्न विचारले जातील, प्रश्नसंख्या, गुण, कालावधी आणि प्रश्नपत्रिकेचं स्वरूप. तर बघा कालावधी सर्वच्या सर्व जे सतरा संवर्गातील सतरा पदं आहेत यासाठी कालावधी दोन तासच असणार आहे सर्व पेपरसाठी, सर्व पदांसाठी. आणि प्रश्न प्रश्नपत्रिकेचं स्वरूप जे आहे ते पण वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रकारचं असणार आहे स्वरूप. तर बघा म्हणजे स सर्व प्रश्न एम सी क्यू असतील, दोन तास सर्व जे पदं आहे त्यासाठी कालावधी दिलेला आहे, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. तर बघा पदाचं नाव आपल्याला इथं दिलेलं आहे पर्यावरण संवर्धन अधिकारी. तर पहिलं पद आहे पर्यावरण संवर्धन अधिकारी, यासाठी बघा विषय प्रश्नसंख्या दिलेली आहे. विषय आहे मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी. तर बघा सर्व या चार विषयासाठी रेग्युलरचे आपले जे विषय आहेत ते चार विषय मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी यासाठी पंधरा पंधरा संख्या प्रश्नांची असेल. त्यानंतरच बघा पर्यावरण अभियांत्रिकी संबंधितचे चाळीस प्रश्न असतील. असे पूर्ण बघा तुम्हाला साठ प्रश्न जे आहेत यामध्ये विचारले जाणार आहेत. पर्यावरण अभियांत्रिकी पदवी समकक्ष चे तुम्हाला चाळीस प्रश्न जे आहेत ते विचारले जातील. काठिण्य पातळी यावरती असेल. पर्यावरण अभियांत्रिकी पदवी समकक्षची काठिण्य पातळी दिली आहे. माध्यम मराठी व इंग्रजी दोन्ही पण भाषेत तुम्हाला विचारले जातील. चाळीस प्रश्न आहेत तर चाळीस गुण, साठ प्रश्न या चार सब्जेक्टसाठी आणि साठ गुण म्हणजेच बघा एका प्रश्नाला एक गुण असा दिलेला आहे. त्यानंतर बघा पुढचं जे पद आहे सिस्टीम मॅनेजर ई प्रशासन हा एक पद आहे. यासाठी पण बघा पंधरा पंधरा मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणीसाठी आहे. त्याचनंतर बघा खाली संगणक विषयासह बी बी टेक एम जे आहे एस एम सी ए पदवी संबंधित चाळीस प्रश्न असतील. त्यानंतर बघा खालील जे चाळीस प्रश्न आहेत B tech M C A पदवी संबंधीचे, त्यासाठी बघा काठिण्य पातळी संगणक विषयासह बी बी टेक आणि एम सी ए पदवी समकक्ष काठिण्य पातळी मराठी व इंग्रजी हा दर्जा तुम्हाला काठिण्य माध्यम दिला आहे. चाळीस प्रश्न चाळीस गुण. त्यानंतरच वरचे जे आहेत असे चाळीस प्रश्न चाळीस गुण आहेत. त्याचनंतर बघा हे चार जे विषय आहेत त्याचे साठ गुण असतील, चाळीस तांत्रिक प्रश्न असणार आहे. दोन तास वेळ, सर्व पदांसाठी दोनच तास वेळ दिलेला आहे. तर एकूण बघा शंभर गुणांची परीक्षा तुमची असणार आहे एका एका पदासाठी. त्याचं विश्लेषण आपल्याला इथे दिलं आहे. त्याचनंतर बघा मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी सर्वच्या सर्व जे पद आहेत सतरा संवर्गातील सतरा जे पद आहेत त्याचा संपूर्ण अभ्यासक्रम पण उपलब्ध झालेला आहे. तो त्यावर पण आपण लवकरच व्हिडिओ बनव बनवणार आहोत. सतरा पदांचा अभ्यासक्रम पण आपण पाहणार आहोत.
कोणकोणते टॉपिक तुम्हाला विचारले जातील त्या संदर्भात. तर बघा पूर्ण पी डी एफ त्याची पण पाहिजे असेल तर टेलिग्रामलाच दिलेले आहे, तिथं जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करू शकता. त्यानंतर बघा वैद्यकीय अधीक्षक महानगरपालिका दवाखाने विभाग, तर हे एक पद आहे. तर बघा यासाठी पण मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी पंधरा पंधरा गुण आहेत. वैद्यकीय पदवी एम बी बी एस संबंधित चाळीस प्रश्न असणार आहेत आणि काठिण्य पातळी वैद्यकीय पदवी एम बी बी एस समकक्षचे प्रश्न असतील. माध्यम तेच आहे, मराठी व इंग्रजी सर्व पदांसाठी चाळीस प्रश्न असतील आणि हे साठ प्रश्न असे एकूण शंभर प्रश्न, दोन तास तुम्हाला वेळ असेल. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न असतील. त्यानंतर बघा शाखा अभियंता स्थापत्यसाठी तेच विषय आहेत, तर ते तुम्हाला पाहून घ्यायचे आहेत, पुन्हा पुन्हा आपण घेणार नाहीत. तर बघा खाली जे चाळीस तुमचे तांत्रिक प्रश्न असतील, स्थापत्य सिव्हिल संबंधित हे प्रश्न असतील स्थाप शाखा अभियंता या पदासाठी. तर बघा शाखा अभियंता या त्यानंतर बघा शाखा अभियंता या पदासाठी पण तेच विषय तुमचे वरील असणार आहेत. साठ प्रश्न साठ गुणासाठी सामान्य ज्ञान, मराठी, इंग्रजी आणि बौद्धिक चाचणी. तर हे पुन्हा आपण रिपीट करणार नाही. तर बघा हे तुम्हाला पाहून घ्यायचे साठ ते प्रश्न तुम्हाला असतील. त्याचबरोबर जे तांत्रिक प्रश्न असतील चाळीस प्रश्न ते स्थापत्य सिव्हिल म्हण संबंधित चाळीस प्रश्न असतील तांत्रिक प्रश्न, त्याचं काठिण्य पातळी स्थापत्य पदवी समकक्ष असेल तेच यासाठी चाळीस प्रश्न चाळीस गुण दोन तास आणि बहुपर्यायी प्रश्न असणार आहेत. मराठी व इंग्रजी याचा माध्यम आहे, मराठी व इंग्रजी दोन्ही भाषेत प्रश्न विचारले जातील. त्यानंतर बघा पाच विधी अधिकारीसाठी तेच विषय आहेत, साठ प्रश्न साठ गुण असतील. त्यानंतर बघा त्याच पदासाठी बघा विधी अधिकारीसाठी तांत्रिक प्रश्न विधी शाखेची पदवी संबंधित असतील, प्रश्न चाळीस असतील आणि त्यासाठी पण चाळीस प्रश्न चाळीस गुण आणि ता जे दोन तास वेळ आहे. तर असे शंभर चाळीस वरचे साठ आणि खालचे चाळीस मिळून तांत्रिक चाळीस मिळून असे तुमचे शंभर प्रश्नांची परीक्षा होणार आहे. तर बघा तर बघा अग्निशमन केंद्र अधिकारी या पदासाठी तुम्हाला जे प्रश्न आहेत ते या साठ प्रश्न जे आहेत ते रेग्युलरचे जे मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणीचे पंधरा पंधरा व त्यानंतर चाळीस प्रश्न तांत्रिक असतील ते बघा B fire engineering, station officer, त्यानंतर इंड इन्स्ट्रक्टर डिप्लोमा यावरती प्रश्न असेल. महाराष्ट्र प्रादेशिक व नगररचना अधिनियम पण विचारला जाणार आहे एकोणीसशे सहासष्टचा, एकत्रीकृत विकास व प्रोत्साहनवर, त्यानंतर नियंत्रण नियमावलीवर प्रश्न विचारले जाणार आहेत. तर काठिण्य पातळी बघा काय दिली आहे, तर बी ई फायर इंजिनिअरिंग या पाठ्यक्रमाची काठिण्य पातळी दिली आहे. याचे चाळीस तांत्रिक प्रश्न आणि हे साठ प्रश्न असे एकूण शंभर प्रश्नांची परीक्षा असेल. दोन तास कालावधी आणि वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न असणार आहे. त्यानंतर बघा कनिष्ठ अभियंता स्थापत्यसाठी पण तेच सब्जेक्टवरचे साठ गुण असतील. त्यानंतर चाळीस तांत्रिक असतील स्थापत्य संबंधित.
कनिष्ठ अभियंतासाठीचं आहे. तर स्थापत्य संबंधित चाळीस प्रश्न असतील, चाळीस असे एकूण शंभर गुणांची परीक्षा होईल. त्यानंतर बघा कनिष्ठ अभियंता स्थापत्य होता वरता तर कनिष्ठ अभियंता आहे पाणी पुरवठासाठी. त्यानंतर बघा याचे पण तेच साठ प्रश्न असतील. त्यानंतर तांत्रिक प्रश्न स्थापत्य संबंधित असतील चाळीस, काठिण्य पातळी स्थापत्य पदवी परीक्षा समकक्ष मराठी व इंग्रजी चाळीस असे प्रश्न असतील. असा दोन तास कालावधी वरील साठ आणि हे चाळीस शंभर प्रश्न असतील, दोन तास कालावधी. त्यानंतरचं पद आहे कनिष्ठ अभियंता, यासाठी तेच साठ जे प्रश्न असतील वरील. त्यानंतर यांत्रिकी पदवी संबंधित चाळीस प्रश्न असतील. त्यानंतर बघा कर अधीक्षक हे एक पद आहे, महत्त्वाचं पद आहे कर अधीक्षक. या पदासाठी बघा हे साठ प्रश्न मराठी, इंग्रजी, सामान्य आणि बौद्धिक चाचणीचे पंधरा पंधरा आणि हे खालील तांत्रिक प्रश्न चाळीस जे आहेत ते बघा महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम विचारला जाईल, माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाचवर प्रश्न विचारला जाईल, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा असे चाळीस तांत्रिक गुण तुम्हाला दिले जातील. चाळीस हे आणि हे साठ असे शंभर प्रश्न असतील, दोन तास कालावधी आहे. त्यानंतर सहाय्यक कर अधीक्षक जे आहे, कर अधीक्षकच्या नंतर सहाय्यक कर अधीक्षक हे एक पद आहे, यासाठी पण साठ प्रश्न मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणीचे असतील पंधरा पंधरा असे प्रश्न. त्यानंतर तांत्रिक चाळीस प्रश्न असतील. बघा महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम, माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा विचारला जाईल. त्यानंतरचं बघा पद आहे कर निरीक्षक. तर बघा कर निरीक्षकसाठी महाराष्ट्र हे साठ जे आहे तर मराठी, इंग्रजी, तर बघा इथं थोडे जास्त तुम्हाला प्रश्न जे आहेत मराठी, इंग्रजी, सामान्य आणि बौद्धिक चाचणीला वीस वीस प्रश्न विचारले जातील असे याचे वीस वीस आणि चार विषयाचे जे आहेत ऐंशी गुण तुमचे होणार आहे. ऐंशी गुण ते व वीस गुण तुम्हाला तांत्रिकसाठी असतील. तर बघा वीस गुण तांत्रिकचे कोणकोणते विषय आहे, महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम, मा माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच आणि महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा. तर बघा या संबंधित तुम्हाला वीस प्रश्न विचारले जातील आणि हे सर्व टॉपिक तुम्हाला यूट्यूबला पाहायला मिळतील लेक्चर्स, तिथून तुम्ही याची तयारी करू शकता आणि टॉपिक पण महत्त्वाचे टॉपिक तिथे तुम्हाला भेटून जातील. तर बघा औषध निर्माण फार्मासिस्टसाठी पण पंधरा पंधरा इतके साठ आहेत प्रश्न आणि त्यानंतर चाळीस प्रश्न स बी फार्म पदवी संबंधित असतील, बी फार्म पदवी परीक्षेचा समकक्ष प्रश्न असतील चाळीस प्रश्न आणि हे साठ प्रश्न असे दोन तास कालावधी आहे शंभर प्रश्नांसाठी. त्यानंतर चालक यंत्रचालकसाठी पंधरा पंधरा असे साठ आहेत चार विषयाचे मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणीसाठी आणि हे साठ आणि हे तांत्रिकचे चाळीस. बघा राष्ट्रीय अग्निशमन प्रशिक्षण केंद्र महाराष्ट्र शासन मुंबई यांचा सहा महिने कालावधीचा अग्निशमन प्रशिक्षण पाठ्यक्रम संबंधित प्रश्न असणार आहेत चाळीस प्रश्न.
तर माध्यमिक शालांत प्रमाणपत्र यशस्वी परीक्षा समकक्ष काठिण्य पातळी दिली आहे, म्हणजे दहावीची काठिण्य पातळी असणार आहे प्रश्नांची. लिपिक टंकलेखकसाठी बघा पंचवीस पंचवीस असे प्रत्येकी मराठी, इंग्रजी, सामान्य आणि बौद्धिक चाचणी पंचवीस पंचवीस प्रश्न विचारले जातील. हे चारच विषय आहेत आणि शंभर प्रश्न, शंभर गुण, दोन तास कालावधी आणि वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न असतील लिपिक टंकलेखकसाठी. फायरमन बघा, फायरमन एक पद आहे, यासाठी बघा पंधरा पंधरा प्रश्न मराठी, इंग्रजी, सामान्य आणि बौद्धिक चाचणीला साठ प्रश्न असे असतील. त्यानंतर राष्ट्रीय अग्निशमन प्रशिक्षण केंद्र, महाराष्ट्र शासन, मुंबई यांचा सहा महिने कालावधी अग्निशमन प्रशिक्षण पाठ्यक्रम संबंधित चाळीस प्रश्न, म्हणजे तांत्रिक हे चाळीस आणि हे साठ असे शंभर प्रश्नांची परीक्षा असेल. मराठी व इंग्रजी दोन्ही भाषेत प्रश्न असतील, दोन तास कालावधी आणि वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न आहेत. त्यानंतर बघा लास्ट आहे पद हॉलमन. तर बघा हॉलमनसाठी पंधरा पंधरा प्रश्न असतील मराठी, इंग्रजी, सामान्य आणि बौद्धिक चाचणीसाठी. तर बघा शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे पंप ऑपरेटर या विषयाचा अभ्यासक्रम यावरती चाळीस प्रश्न संबंधित त्या संबंधित असतील. संबंधित I T I पाठ्यक्रम समकक्ष प्रश्न असतील चाळीस आणि हे साठ असे शंभर प्रश्नांची तुमची परीक्षा दोन तास कालावधी आणि वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न असतील. तर बघा इतरही काही महत्त्वाची जी अग्निशमन पदासाठीची पात्रता आहे ती पण लगेच पाहून घेऊया, लगेच आपला व्हिडिओ जो आहे पूर्ण होणार आहे. तर नक्की सर्वांनी व्हिडिओला लाईक करून घ्या. सर्व पदांची माहिती आपण इथे पाहिलेली आहे, कोणकोणते विषय आहेत, त्याचबरोबर संबंधित याचा संबंधित जो आणखी अभ्यासक्रम आहे तो पण आपण लवकरच यावर व्हिडिओ बनवणार आहोत. तर बघा अग्निशमन सेवेतील चालक, यंत्रचालक व फायरमन या पदाकरिता ऑनलाईन परीक्षेकरता शंभर गुण व मैदानी क्षमता चाचणी पण आहे. तर मैदानी क्षमता चाचणी पण आहे अग्निशमन सेवेतील चालक आणि यंत्रचालक व फायरमनसाठी शंभर गुण अशी दोनशे गुणांची परीक्षा असेल. तर बघा परीक्षा तुमची लेखी शंभर आणि मैदानी शंभरची असेल, म्हणजे दोनशे गुणांची परीक्षा असणार आहे फायनल मेरिटसाठी. अग्निशमन सेवेतील पदाकरिता अर्जात नमूद केलेल्या शारीरिक पात्रता पण लागणार आहे. तुमची जी चाचणी आहे ती तपासण्यात येणार आहे. शारीरिक पात्रता, उंची ते सर्व यामध्ये असणार आहे. ती सविस्तर माहिती तुम्हाला वरील जाहिरातमध्ये पाहून घ्यायची आहे. चालक, यंत्रचालक व फायरमन या पदासाठी शारीरिक चाचणी घेणे आवश्यक आहे. त्यांच्या पदासाठी एक एक ते सात या प्रमाणात शारीरिक चाचणीसाठी बोलवण्यात येणार आहे. एका सात असे शारीरिक चाचणीसाठी बोलवण्यात येणार आहे. तर बघा बाकी सर्व माहिती तुम्हाला इथं सविस्तर व्हिडिओ स्टॉप करून पाहून घ्यायची आहे. तर बघा पूर्ण आपण माहिती पदासंबंधी आणि तुमचे जे विषय आहे तर परीक्षेचं स्वरूप कसं आहे, काठिण्य पातळी कशी आहे सर्व पाहिलेलं आहे. तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करा. तर पात्रतेसंबंधी लवकरच आपण व्हिडिओ अपलोड करूया किंवा पी डी एफ डाउनलोड करून तुम्ही पात्रता पण चेक करू शकता. पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. धन्यवाद.